इथं आपण पापलेट घेतले, त्याला थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि कोकमाचा आगळ. आता हे आपण मच्छीला चांगलं लावून घेऊया. दोन्ही साईडनं छान असं लावून घ्यायचं आणि दहा मिनिटासाठी असंच ठेवूया आपण. आपण हिरवं वाटण घेतलंय, त्यामुळे थोडी धनिया पावडर, आपला घरचा मसाला एक चमचा. आपण पहिले मीठ टाकलेलं आहे मच्छीला, त्यामुळे ते अंदाजाने मीठ घ्या. काश्मीरी लाल मिरची एक चमचा. आपण हे सगळं मिक्स करू. हे मिक्स करून झाले आपलं. आपण इथं मगाशी पापलेटला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं ना, कोकम, ते पापलेट आहे, त्याच्यात आपण हा मसाला घेऊया आणि पापलेटला छान चोळून घ्यायचं दोन्ही बाजूंनी. आपलं वाटण सुक्कं झाले, आपण थोडंसं पाण्याचा हात घेतलाय, म्हणजे वाटण थोडंसं ओलं होऊन सगळी पापलेटला लागेल आपल्या. इथं आपलं पापलेटला मसाला लावून झालेला आहे. तांदळाचं पीठ, थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ हे मिक्स करून घेऊ. तुम्हाला रवा आवडत असेल तर तुम्ही बारीक रवा पण यात ॲड करा. आपलं मिक्स झालं तर आपण पापलेट फ्राय करायला घेऊया. आपण पापलेटला तांदळाच्या पिठात घोळून घेऊया. सगळीकडून पीठ लावून घ्यायचं, म्हणजे कडक होतो चांगला. आणि तव्यावर सोडूया. आता आपण पापलेट उलटून घेऊया. उलटणं जमत नसेल तर सपोर्टसाठी दुसरं काहीतरी हातात घ्या. हा, काय सुंदर वास सुटला. आपले पापलेट तयार झालेत. आता आपण गॅस बंद करू.